जय जवान, जय किसान, जय भीम. अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठी पंचायत निर्माण झाली. अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अजित 155 बियाणे, रासायनिक खते, डीएपी, युरिया उपलब्ध नाही. ऐन शेतकऱ्याच्या पेरणीचे दिवस आले, 7 तारखेला मिरुग आहे, तरी सुद्धा शेतकऱ्यांना आतापर्यंत अजित 155, युरिया, डीएपी, रासायनिक खतं उपलब्ध नाहीत. जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी आणि इथले लोकप्रतिनिधी का झक मारतात काय? शेतकऱ्यांना आतापर्यंत हे बी बियाणं आणि रासायनिक खतं उपलब्ध करून देऊ शकले नाहीत. जिल्हाधिकारी का झोपा काढतात का? तुम्ही जर शेतकऱ्यांना बी बियाणं आणि रासायनिक खतं उपलब्ध करून देत नसाल तर तुमच्या खुर्च्या खाली करा. विनाकारण शेतकऱ्यांचं मरण करू नका. पहिलेच अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे घायल केलं. आताही शेतकरी संकटात आहे. या संकटातून सावऱ्यासाठी त्या शेतकऱ्याला अनेक दिवस लागतात. आता पेरणीचे दिवस तोंडावर आले, 7 तारखेचा मिरुग आहे, तरी सुद्धा अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अजित 155 बियाणे, रासायनिक खते, डीएपी, युरिया उपलब्ध नाही. मग जिल्हाधिकारी का झक मारते का? इथले स्थानिक लोकप्रतिनिधी का झक मारतात का? तात्काळ शेतकऱ्यांना बी बियाणं, रासायनिक खते, डीएपी, अजित 155 बियाणं उपलब्ध करून द्या, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयात घुसून याचा जबाब विचारला जाईल. जिल्हाधिकारी, आम्ही तुम्हाला इशारा देतो, तात्काळ शेतकऱ्यांना 2 दिवसात अजित 155, रासायनिक खते, डीएपी, युरिया उपलब्ध करून द्या, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयात घुसून याचा जबाब विचारला जाईल. आणि इथल्या शेतकऱ्यांचे पेरणीचे दिवस आले, शेतकऱ्यांना बी बियाणं उपलब्ध करून द्या. जिल्हाधिकाऱ्याला त्याचा प्रश्न विचारा, उत्तर विचारा.
आतापर्यंत शेतकऱ्यांना बी बियाणं काऊन उपलब्ध करून दिलं नाही म्हणून. सगळ्याच्या सगळ्या आमदारांना आणि या अकोला जिल्ह्यातल्या खासदाराला मी आवाहन करतो की शेतकऱ्याच्या इकडे लक्ष द्या. आधीच अकोला जिल्ह्यातला शेतकरी हतबल झाला, पुन्हा त्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्यासाठी मजबूर करू नका. लोकप्रतिनिधी, मी आवाहन करतो, तुमच्या घरावर मोर्चा घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. झोपीचा सोंग घेऊन जनतेची दिशाभूल करू नका. शेतकऱ्यांचे पेरणीचे दिवस आले तरी सुद्धा खत आणि बी बियाणं उपलब्ध नाही. आता तरी कुंभकर्णासारखी झोपीचं सोंग घेऊन जागी व्हा, अन्यथा आम्ही तुम्हाला जागी केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. आणि जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा मी आवाहन करतो की तात्काळ 2 दिवसात जर शेतकऱ्याला बी बियाणं, रासायनिक खत, डीएपी, अजित 155 बियाणं उपलब्ध झालं नाही तर तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयात घुसून तुम्हाला त्याचा जबाब विचारला जाईल, हे आवाहन करतो, हा इशारा देतो आणि तुमचा मी धिक्कार करून निषेध करतो. तात्काळ शेतकऱ्यांना बी बियाणं उपलब्ध करून द्या अशी मागणी करतो. जय जवान, जय किसान.